नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार क्विंटल, किमान दर आहे तेरा हजार पाचशे, कमाल दर आहे पंधरा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तेरा हजार, कमाल दर आहे वीस हजार, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आली सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार पाचशे, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम, आवक आली अकराशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे तेरा हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चौदा हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये.